त्यानंतर वायव्य मुंबई ज्याला आम्ही म्हणतो, जिथे अमोल कीर्तीकर आमचे उभे आहेत, तिथे उमेदवारी नाही अद्याप जाहीर केली. ठाणे मुख्यमंत्र्यांचा सोकॉल्ड गड तथाकथित, तिथे उमेदवारी जाहीर केलेली नाही. कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा अधिकृतपणे उमेदवारी जाहीर झालेली नाही. शिवसेनेच्या दुसऱ्या गटाची जी आहे ना, फडणवीस गटाची, shivsena फडणवीस गट म्हणतो मी त्याला, त्यांचा उमेदवार अजून आलेला नाही. तो shivsena फडणवीस गटानं नाशिकला सुद्धा अद्याप उमेदवार दिलेला नाही. तो शिंदे गट नाही, तो फडणवीस गट आहे, shivsena फडणवीस गट, आणि ती मोदी शहा प्रायव्हेट लिमिटेड आहे. जो शिंदेचा shivsena झाला, जे धनुष्यबाण वगैरे काय दिलंय ते Shinde Amit Shah Modi private limited Fadnavis गट इनकॉर्पोरेटेड, तर त्यांनी नाशिकला सुद्धा अद्याप उमेदवार देऊ शकले नाही. काही ठिकाणी फक्त औपचारिकता म्हणून उमेदवार दिले आहेत, जसं काल उत्तर मध्य मुंबईत सरकारी वकील निकम, ॲडव्होकेट निकम यांना दिलेली. महाराष्ट्रामध्ये आम्ही 30 आणि 35 याच्यापेक्षा आसपास जागा आम्ही जिंकतो या क्षणी. कोणी कितीही मोठे मोठ्या घोषणा करू द्या, जिंकण्याची एवढीच तुम्हाला खात्री असेल तर अनेक मतदारसंघात फडणवीस आणि Ajit Pawar धमक्या कोणाला देत आहेत? काल सोलापुरात उत्तम जानकरांच्या नावानं धमकी देण्यात आली, युतीचं काम करा नाहीतर तुरुंगात टाकू वगैरे धमक्या ज्या सुरू आहेत ना, तुम्हाला जिंकण्याची एवढी खात्री आहे ना, एक अकेला सप्पर भारी Narendra Modi, मग धमक्या कशाला देत आहे? लोकशाही आहे ना, लोकांना ठरवू द्या. या बारामती शिरूर मतदारसंघामध्ये स्वतः Ajit Pawar धमक्या देत आहेत जाहीरपणे. व्यापारी, उद्योजक हे सगळे काम करणारे लोक आहेत, त्यांना नोटिसा मारणं, त्यांना बोलवून दंड आकारण्याच्या धमक्या देणं, 50 कोटी 20 कोटी त्या नोटिसा पाठवायचा, मग सांगायचं माझं काम करायचं, माझ्या पत्नीचं काम करायचं, याचं काम करायचं, नाहीतर तुला 50 कोटी भरावे लागतील, दंड मारणार, मग तिथे गेल्यावर तू दंड कमी होतो. या धमक्या कशा करता? मी बघून घेईन काय? तुम्ही काय बघून घेणार? 4 जूनला तुम्हाला जनता बघून घेते.
तुम्ही काय बघून घेताय आम्हाला? ही लोकशाही आहे बरं का. Narendra Modi असतील, अमित शाह असतील, देवेंद्र फडणवीस असतील, Ajit Pawar असतील, ही भाषा जर तुम्ही करत असाल तर या राज्याच्या जनतेनं ठरवलेलं आहे काय करायचं ते. तुमच्या धमक्यांना 5-25 लोक भीक घालतील ज्यांचे तुमच्याशी आर्थिक हितसंबंध गुंतलेले आहेत, जे तुमचे ठेकेदार आहेत. पण जनता हा दबाव झुगारणार नाही. बारामती लोकसभा मतदारसंघात ज्या पद्धतीनं Ajit Pawar गावागावातल्या लोकांना धमक्या देत आहेत, मला मताधिक्य नाही दिलं तर बघून घेईन, हा काय प्रकार आहे? अनेक वर्ष आपण विधानसभेत आहात, मंत्री आहात, ही भाषा तुम्हाला शोभते का? निवडणूक जर फेअर निवडणूक करायची असेल तर लोकांना निर्णय घेऊ द्या, तुम्ही खरे की माननीय sharad pawar खरे.
साहेब, तुमचं प्रेम बारामतीवर जास्त दिसतं, कारण सुरुवातीपासून तुम्ही बारामतीमध्ये येत आहे, सभा घेत आहे. आज सुद्धा तुम्ही सुप्रिया सुळेंसाठी खास सभा घेणार आहात, महायुतीची अर्थात सगळेजण असतात.
नक्कीच बारामतीची लढाई ही महाराष्ट्राच्या अस्मितेची लढाई. अर्थात 48 जागा आमच्यासाठी महत्वाच्या आहेत, पण कोणीतरी दिल्ली गुजरातच्या ऐरे गैरे येतील आणि बारामतीमध्ये आम्ही तुमचा पराभव करून दाखवतो. बघा, राजकीय मतभेद आमचे माननीय पवार साहेब किंवा त्यांच्या पक्षाचे असू शकतात, आम्ही एकत्र आहोत. पण शेवटी जेव्हा आमच्या अस्मितेवरती घाला घालण्याचा प्रयत्न येतो तेव्हा आम्ही सगळे मराठी माणसं एक आहोत. आज आम्ही एकत्र आहोत. बारामतीमध्ये शरद पवारांचा पराभव आम्ही करून दाखवला आहे, त्यांना देशाला दाखवायचा असेल तर ते शक्य नाही. आम्ही सगळे माननीय पवार साहेबांच्या बरोबर आहोत. मला वाटतं उद्या किंवा परवा माननीय उद्धव साहेब खडकवासल्याला सभा घेत आहेत. आता आम्ही सासवडला माननीय पवार साहेब आणि मी एकत्र आहोत, सभा घेत आहोत. Ajit Pawar असं म्हणतात की त्यांच्या घरातली सगळी भावंड सुप्रियासाठी धावत आहेत, पायाला भिंगरी लावून गरा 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 फिरतात, माझ्यासाठी कोणी फिरलं नाही. प्रश्न असा आहे, फक्त त्यांची भावंडच कशाला, आम्ही सगळी सुप्रियाची भावंड आहोत या राज्यामध्ये. आणि प्रत्येकाला वाटतंय सुप्रिया सुळे यांनी प्रचंड मताधिक्याने निवडून यावं. याचं कारण ज्या पद्धतीनं तुम्ही दळभद्री राजकारण, अमानुष राजकारण करताय मोदी शहांच्या नादाला लागून, ते महाराष्ट्राला पटलेलं नाही.
काल मोदी कोल्हापूरच्या सभेमध्ये बोलताना असं म्हणाले की नकली shivsena ही सनातनी विरोधामध्ये आहे.
काय मोदींचं एवढं तुम्ही मोदींचं सिरियसली घेऊ नका.
बारामतीमध्ये सुद्धा कीर्तन झालं आज.
मी असं म्हणतो, मोदींना एवढं सिरियसली घ्यायचं कारण नाही. ज्या मोदींनी निवडणूक आयोग, सर्व घटनात्मक संस्था आपल्या पायाखाली घेतलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून बरं का shivsena फडणवीस गट स्थापन केला. हा, आणि आम्हाला सांगतात नकली. 4 जून नंतर याचं उत्तर जनता देईल, मी आत्ता सांगतो आणि आम्ही देऊ. 4 जूनला मोदींनी हा प्रश्न विचारावा आम्हाला, कोण नकली कोण असली, आणि कोल्हापुरात येऊनच प्रश्न करावा तुळजा भवानीच्या किंवा महालक्ष्मीच्या साक्षीनं.
कांदा निर्याती संदर्भात काल तुम्ही बोलल्यानंतर निर्णय घ्यायला लागला आणि कांदा निर्याती
पांढरा कांदा <clears throat> बरं का किती 2 लाख मेट्रिक टन गुजरातचा पांढरा कांदा निर्यात बंदी उठवून निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही गुजरातच्या व्यापाऱ्यांना आणि कांदा उत्पादकांना मालामाल करताय. महाराष्ट्रानं काय माती खायची का शेतकऱ्यांना? इकडल्या शेतकऱ्यांना कांदा रस्त्यावर फेकायचा, आत्महत्या करायची. आम्ही आवाज उठवला ना, आम्ही सगळ्यांनी आवाज उठवला. मी म्हणत नाही, माननीय उद्धव साहेबांनी उठवला, आम्ही त्या दिवशी त्याच्यावरती प्रश्न उपस्थित केले sharad pawar साहेबांनी. तेव्हा Narendra Modi आणि त्यांच्या सरकारला जाग आली. त्यांना माहिती आहे महाराष्ट्र पेटलेला आहे, जागोजाग तुमच्यावर कांदे फेकून मारले असते. आणि बोला,
sharad pawar sharad pawar या सगळ्या बाबतीत असं म्हणतात, तुम्ही आता म्हटलं की मोदींनी यंत्रणा पायाखाली घेतल्या, तर पवार असं म्हणतात की आम्ही लोकशाही मार्गाने लढा उभारू. यावरती बावनकुळेंचं म्हणणं आहे की पवार या सगळ्या यंत्रणांना, स्वायत्त यंत्रणांना प्रेशराईज करण्याचा प्रयत्न करतात.
हो करतोय, मग तुम्ही काय करताय? तुम्ही बावनकुळांना लोकशाही माहिती आहे का? ज्या बावनकुळांना 2019ला तिकीट नाकारलं त्यांनी लोकशाहीवर बोलू नये. तुमचे Ajit Pawar, फडणवीस ज्या पद्धतीनं मतदारांना धमक्या देत आहेत हे लोकशाहीत बसतंय का? त्यांना विचारा जरा. ज्या विदर्भातून बावनकुळे येत आहेत, नागपूरसह सर्व जागांवर महाविकास आघाडी चांगल्या प्रकारे विजय प्राप्त करते.
गेल्या 10-15 दिवसापासून Ajit Pawar बारामती लोकसभा मतदारसंघात ठोकून आहेत.
तुम्ही म्हणता मोदींना.
काही होणार नाही.
कुठेतरी भीती वाटते का बारामती?
बारामतीमध्ये तळ ठोका, तंबू ठोका, बरं का, स्वतःला बांधून घ्या, काहीही होणार नाही. काल मी त्यांचं एक विधान ऐकलं, मी लढायला उतरतो तो जिंकण्यासाठीच. 2019ला पार्थ पवार का पडले? 2019ला पार्थ पवारला का विजय करू शकला नाहीत आपण आपल्या चिरंजीवांना? बघा, हे Ajit Pawar आहेत, स्वतःची कातडी वाचवणारे नेते आहेत. आपली कातडी वाचवण्यासाठी त्यांनी पक्षांतर केलंय आणि आपली कातडी वाचवण्यासाठी ते sharad pawar, सुप्रिया सुळे यांच्यावरती घाणेरड्या भाषेमध्ये टीका करतात. पक्ष सोडलात त्याच्याविषयी आमच्याविषयी काय म्हणणं नाही, पण थोडी तरी मर्यादा आणि भान राखा. ज्या माननीय पवार साहेबांनी तुम्हाला इतकं मोठं केलं आणि आज ज्या शिखरावरती आणून बसवलंय, तुम्ही त्यांच्याशी अशा प्रकारची भाषा वापर, जणू काय तुम्ही वरून झग्यातूनच पडलाय आणि सगळं तुम्हीच पवारांना घडवलंय, शरद पवारांना.
तेव्हा आता चिरंजीव पडले, आता बारामतीमध्ये त्यांच्या पत्नीच्या पराभवाची प्रक्रिया सुरू झालेली आहे.
एक
मला
सर, पार्थ पवारांना
वर्ष झालं.
सुनेत्रा वहिनी
Y+ सुरक्षा दिलेली आहे
एक
कोणाला त्यांना खरं म्हणजे Z+ द्यायला पाहिजे, Y+ खूपच कमी आहे.
शासनाने पार्थ पवारांना.
सगळ्यांना अजित पवारांच्या कुटुंबियांना Z+, CRPF वगैरे या सगळ्या द्या ना, कशा द्या ना सगळ्यांना, कारण ह्यांच्यापासून खरं म्हणजे जनतेला धोका आहे. ज्या प्रकारे त्यांचे वडील पार्थ पवारचे बरं का लोकांना धमकावतायत रोज उठून जाहीरपणे आपल्या कॅमेऱ्यासमोर, मी वाढपी आहे, मी देईन कोणाला द्यायचं ते, मी ठरवेन कोणाला किती द्यायचं. महाराष्ट्राच्या तिजोरीचे आपण मालक आहात का? ही भाषा 4 जून नंतर वापरून दाखवा आम्हाला. आपण मी वाढपी आहे म्हणे, काल मी ऐकत होतो, मी वाढपी आहे, मी ठरवेन कोणाला किती द्यायचं. शरद पवारांनी तुमच्या हातामध्ये वाळायला दिलं भांड, बरं का, म्हणून तुम्ही वाढपी आहात, नाही तुम्हाला पत्रावळी उचलायची वेळ आली असती.
काल अजित पवारांनी सुप्रिया सुळेंची मिमिक्री सुद्धा केली.
कोणी?
सुप्रिया सुळेंची मिमिक्री केली अजित पवारांनी. ते असं नक्कल करताय, सगळं मी केलं, मी केलं, माझ्याच कामाचं श्रेय सुप्रिया सुळे घेत आहे.
ओ तुम्हालाही, तुम्ही जे काम केलंय तुम्हाला हे काम करण्या इतपत सामर्थ्य दिलं कोणी? सुप्रियाच्या वडिलांनीच दिलं ना, आपल्या काकानेच दिलं की, नाहीतर तुम्हाला बारामतीमध्ये दूधच विकावं लागलं असतं आतापर्यंत राजदूत वरून.
आणखी एक महत्वाचं, तुम्ही म्हणता मोदींना इतकं सिरियसली घेऊ नका, पण आताच जर आपण सगळी
अजित आता
मोदींना खरोखर तुम्ही सिरियसली घेऊ नका.
थोडं आता जर क्रोनॉलॉजी पाहिली तर जवळपास 8 ते 9 सभा पश्चिम महाराष्ट्रात मोदींनी वेगवेगळ्या ठिकाणी
मुंबईत 7 होत आहेत, 7 मुंबईत 7 सभा होत आहेत. देशाच्या प्रधानमंत्र्याला काम नाही आहे, कार्यवाहक असले तरी मुंबईत ते 7 सभा घेणार आहे. 2014 साली मोदींच्या बाबतीत जी लोकभावना होती ती आज राहुल गांधीच्या बाबतीत आहे, एवढंच मला मी सांगतो. राहुल गांधींच्या सभा तुम्ही कव्हर करता, परवाची अमरावतीची सभा पहा, किती लाख लोक तिकडे जमले होते. 2014ला जे प्रेम लोकांनी मोदीला दिलं, Narendra Modi ना दिलं, त्याच भूमिकेत आज राहुल गांधी आहेत. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये राहुल गांधींना प्रचंड प्रतिसाद मिळतोय आणि 4 जूनला तुम्हाला सरकार बदललेलं दिसेल.
पार्थ पवार त्यांनी पराभव केला, तेच त्यांचा प्रचार करतात.
बघा कशा, अहो पार्थ पवार हा विषय आहे का चर्चेच्या देशामध्ये? दुसरे प्रश्न नाही का?
नाही नाही, तेच प्रचार करतायत आता
एक हिंदी सवाल है, एक हिंदी
बोलिये.
बारामतीचा.
सवाल है. मैनिफेस्टो आ गया, sharad pawar जी का आ गया, आपका भी आ गया, सबका आ गया. ऑल ओवर एक्सपेक्टिंग कि महाविकास आघाड़ी का कुछ साथ में अगर आप कोलैबोरेशन करते और वो आता तो कोऑर्डिनेशन.
3 अलग अलग पार्टी है, हमारा इंडिया अलायंस का एक मैनिफेस्टो ऑलरेडी पब्लिश हो गया है, लेकिन तीन अलग पार्टी, नेता अलग है, बहुत विचार थोड़े कभी अलग होते हैं, उसमें कोई ज्यादा हम एक साथ प्रचार कर रहे हैं। हमारी प्रचार की रणनीति एक साथ है, हम एक साथ अभी आज कल पवार साहब और उद्धव ठाकरे जी एक साथ है, आज मैं और पवार साहब वहां सासवड पुरंदर में जा रहा हूं, राहुल गांधी जी के साथ उद्धव जी sharad pawar रहेंगे, और क्या है।
सांसद है आप, दिल्ली में रहते हैं सर, लेकिन इनहेरिटेंस टैक्स के ऊपर shivsena यूबीटी का एग्जैक्टली स्टैंड क्या है जब congress के?
देखेंगे देखेंगे.
मुख्यमंत्री Eknath Shinde असं म्हणतायत की बाळासाहेबांचा मुलगा
पार्थ पवारच श्रीरंग बारणेंचा प्रचार करतात. श्रीरंग बारणेंनी पार्थ पवारांचा पराभव केला होता. आता तीच वेळ पार्थ पवार त्यांच्या प्रचारासाठी.
सुनेत्रा पवारांचा प्रचार व्हावा यासाठी सुद्धा तीच यंत्रणा काम करते. सुनेत्रा पवारांचा पराभव व्हावा बारामतीमध्ये त्यासाठी तीच शिंदेची यंत्रणा आम्हाला चांगली माहिती आहे, <laughs> आम्हाला चांगली माहिती आहे. हा, हे जे गँगवॉर सुरू आहे त्यांच्या काय महायुतीमध्ये ते फार इंटरेस्टिंग आहे, ते लवकर त्याचा स्फोट होईल.
Eknath Shinde काल कोल्हापूरच्या सभेमध्ये बोलताना असं म्हणाले की बाळासाहेबांचा मुलगा आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब हे पंजाला मतदान करणार आहे. शिवसेनेची 100% congress झाले, त्यांचा काटाकीर झाल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही आमच्या ह्याच्यावरती मोदीचे फोटो लावून कधी फिरलो नाही. आम्ही कोणाला मतदान द्यायचं आणि कसं द्यायचं या संदर्भात बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला एक दिशा आखून दिलेली आहे. शिवसेनेचा जन्म झाला आणि shivsena वाढली तेव्हा Eknath Shinde कुठेच नव्हते. इतिहास असं सांगतो शिवसेनेचा, इंदिरा गांधी संकटात असताना त्यांच्या मागे जे उभे राहिले ठामपणे ते बाळासाहेब ठाकरे होते. हे Eknath शिंदेना माहीत नसेल, थोडा साक्षरतेचा परिणाम आहे, म्हणजे शिक्षणाचा. त्याने वाचावा इतिहास, समजून घ्यावा. इंदिरा गांधी आणि बाळासाहेब ठाकरेंचे संबंध फार जिव्हाळ्याचे होते. इंदिरा गांधींना त्यांनी पूर्ण पाठिंबा दिला होता. इंदिरा गांधींच्या काँग्रेसला यश मिळावं म्हणून त्यांनी एकदा निवडणुका लढल्या नव्हत्या. Eknath शिंदेने जरा समजून घ्यावं, congress हा या देशातला पक्ष आहे. ज्या मोदींची ते गुलामी आणि दलाली करतायत त्या मोदींचा पक्ष महाराष्ट्र तोडण्यासाठी निघालेला आहे. मराठी माणसाच्या स्वाभिमानावर हल्ला करणारा तो पक्ष आहे आणि त्या पक्षाची चाटुगिरी जर राज्याचा मुख्यमंत्री करत असेल तर हा महाराष्ट्र ते सहन करणार नाही.
काल देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की कोल्हापूरमध्ये मान गादीला आणि मत मोदींना.
अहो त्यांना म्हणू द्या ना, म्हणू द्या ना, म्हणू द्या. छत्रपती शाहू महाराजांचा पराभव करण्यासाठी Narendra Modi कोल्हापुरात आले याची इतिहासात नोंद राहील. ज्या शाहू फुले आंबेडकरांचा आपण घोष करतो त्यांच्या पराभवासाठी देवेंद्र फडणवीस, Narendra Modi, अमित शहा येतात याची नोंद इतिहासात महाराष्ट्राच्या नक्की राहील. चला, धन्यवाद.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.